हाय गाईज, आज बनवतो आपण कोलंबी वेगळ्या पद्धतीने. इथे तेल टाकलेलं आपण, त्यात आपण टाकतोय हळद,
थोडंसं हिंग घेतलंय.
थोडंसं हिंग टाकलंय.
आता पहिली आपण पर परतवूनच काढायची हा, मग कांदा बिंदा नंतरच आहे. हे अशी बघ, ही कोलंबी
ही अशी त्याची काय काढलीस तू?
पाय अशी सा पूर्ण सोलले नाही ती पूर्ण,
पाय शेपटी बिपटी काढून घेतलेले आहेत, असे करून घेतलेले आहेत. आता ते आपण परतवून घेऊया त्या ह्याच्यात, अशी परतवून घ्यायची आधी.
परतवून घेऊया. मोबाईल उडेल. हे बघ, अशी करून घ्यायची. एक पाच मिनटं करूया आणि मग काढूया. मग पुढचं परत या.
हे आता परतवून घेतले पण ती काढून घेऊया डिशमध्ये.
गॅस बंद करते आणि काढून घेऊया. आणि आता पुढचं ठेव,
आता ही काढून घेतलेली आहे. आता ह्याच्या पुढे करूया आपण.
पटकन होईल अशी कमी साहित्यात.
आता तेल टाकलेलं आपण कढईत.
तेल टाकले, तो गरम होऊ झाला की आपण लसूण टाकू.
इथे कोलंबी फ्राय केलेली, थोडीशी परतवून घेतलेली म्हणजे. आणि आपण आता लसूण टाकतोय.
लसूण टाकले.
लसूण पण परतवून घ्यायचं ना.
हो, लसूण नेहमी सारखंच लाग येतो तसं. लसूण जरा तांबूस झाला ना तिला वास छान येतो, मग तो आधी टाकायचा, मग कांदा टाकूया. लसूण झालं तांबूस, आपण कांदा टाकून घेऊया.
कांदा थोडा जास्त आहे, मोठा कांदा एक घेतलेला आहे.
मोठा एक कांदा पण चिरून घेतलेला आहे. आता काय करायचं?
मीठ घालते, कांदा लवकर होईल ना.
कांदा लवकर होण्यासाठी थोडंसं आपण मीठ टाकत होतो.
सगळ्याच
कच सगळं टाकतोय.
सगळ्याच टाकतो हे.
ओके. जेवढा आपल्याला कोलंबीला लागणार आहे मीठ तेवढा आपण टाकून घेतलेला आहे. तुम्ही चवीनुसार टाकू शकता.
आता आपण हळद टाकतोय. काल कोलंबी परतवायला हळद टाकले होते, हिंग टाकलं होतं.
लागतं तर तसंच टाक.
लांब धर फुटाच्या हातात.
आता आपण हळद टाकलेली आहे आणि ते आपण परतवून घेऊया. आता किती वेळ लागेल म्हणजे ह्याला परतवून?
हो, कांदा झाला की कोलंबी टाक, जास्त काहीच टाकायचं नाही आज आपल्याला.
नाही नाही ह्याला किती वेळ लागेल साधारण कांदा?
कांदा तांबूस झाला की टाकायचं. कांदा
आता आपला कांदा इथे झालेला आहे. आता त्यात मम्मी टाकत आहे तिखट आहे.
आपण आता तिखट टाकून घेऊया. पाऊण चमचा टाकते.
घरचाच मसाला आहे ना.
घरचंच आहे, पण जास्त दुसरे मसाले काही टाकायची गरज लागत नाही एवढं.
आणि आता आपण त्यात टाकतोय कोलंबी.
कोलंबी परतवलेली
आपण परतवून घेतलेली कोलंबी टाकतोय. आता ह्यात पाणी टाकायचं का?
नाही, चिंचेचं खोळ होईल तेवढंच. आपल्याला काही जास्त हे नाही ना करायचं, पातळ अशीच ठेवायची.
हम्म.
उठ,
आता आपण त्यात काय टाकतो?
चिंचेचं खोळ टाकणार, अजून थोडं टाकायचं.
हम्म.
झालं. काही इतकंच आहे. अजून काय याच्यात टाकणं, कोथिंबीर टाकणं, बस ते झालं.
आता शिजल्यावर तुम्हाला
एक पाच सहा मिनटं शिजू दे. पण सुटलंय हे बघ.
ही आता आपली कोलंबी रेडी आहे.
झाली अशी शी. आता आपण चपातीबरोबर किंवा भाकरीवर खाऊ. कोथिंबीर आता.
आणि त्यात आपण कोथिंबीर टाकतो. ही रेसिपी तुम्ही पण ट्राय करून बघा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.